राष्ट्रवादी Congress चे उमेदवार amol kolhe हे पडद्यावरचे कलाकार आहेत, तर shivaji adhalrao patil हे जनतेचं काम करणारे कलाकार आहेत, अशा शब्दात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अमोल कोल्हेंचा चांगला समाचार घेतला. शिरूर लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार shivaji adhalrao patil यांच्या प्रचारासाठी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची जाहीर सभा मंगळवारी पार पडली. या प्रचार सभेत राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी Congress राष्ट्रवादी Congress वर जोरदार टीका देखील केली.
स्वागत करायचं. एकीकडे पडद्यावरचा कलाकार आहे आणि दुसरीकडे जनतेचा कलाकार आहे. पडद्यावरच्या कलाकाराला अभिनय करावा लागतो, पण जनतेच्या कलाकाराला जनतेत काम करावं लागतं. जनतेत काम करणारा आमचा हा जो कलाकार आहे याला चौथ्यांदा विक्रमी मतानं लोकसभेवर पाठवा ही विनंती करण्याकरता मी आलो आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.